विठ्ठल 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 विठ्ठल.
सुस्वागतम, सुस्वागतम. श्री रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून श्रीकृष्ण ग्रामस्थ मंडळ धुरीवाडा मालवण सहर्ष सविनय सादर करीत आहोत चित्र देखावा विठ्ठला माय बापा, विठ्ठला माय बापा. संकल्पना शिवाजी केळुसकर, लेखन आणि दिग्दर्शन संजय शिंदे, नेपथ्य सदाचुरी, रंगभूषा गणेश राणे, ध्वनिमुद्रण दामाजी मेथर, प्रकाश योजना राजेश मणचेकर, पांडुरंग देऊलकर, रंगमंच व्यवस्था श्रीकृष्ण ग्रामस्थ मंडळ. यातील भूमिका आणि कलावंत: संत गोरा कुंभार, Sagar Redkar, व्यापारी सिद्धेश पाताडे, संत गोरोबांची पत्नी मोहिनी खडपकर आणि विठ्ठल वसंत गावकर आणि आमचे सर्व ग्रामस्थ सहर्ष सादर करीत आहोत चित्र देखावा विठ्ठला माय बापा, विठ्ठला माय बापा. श्री विठ्ठल हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख दैवत. पांडुरंगाचे एक असेच भक्त होऊन गेले संत गोरोबा कुंभार. संत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या काळातील ते संत असल्याचे मानले जाते. संत गोरा कुंभार यांचा जन्म उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर या गावी झाला. संत गोरा कुंभार हे आपल्या नित्य कर्म करताना श्री विठ्ठल नामात तल्लीन असत. कुंभारकाम करत असताना पांडुरंगाचे गुणगान सतत त्यांच्या मुखी असे. एक दिवस सकाळी एक मोठा व्यापारी गोरोबा काकांना भेटायला आला.
नमस्कार गोरोबा काका, ओ गोरोबा काका.
हा, कोण आहे? हा, नमस्कार. बोला, काय काम काढलं?
अहो गोरोबा काका, तुमची उत्तम मडकी बनवण्याची ख्याती ऐकून मी तुमच्याकडे आलो आहे. मी एक व्यापारी आहे.
बोला मायबाप, मी आपली काय सेवा करू?
मला तुमच्याकडून 200 मडकी पाहिजे, ती सुद्धा 2 दिवसात. जमेल ना तुम्हाला?
अहो, का नाही जमणार?
अहो, ऐकलत का? जरा इथे येताय. एवढी मडकी बनवायची आणि ती सुद्धा अवघ्या 2 दिवसात, कसं शक्य आहे ते?
हे बघ, माझा पांडुरंगावर दृढ विश्वास आहे. तू काहीही काळजी करू नकोस, होईल सर्व नीट.
अहो अहो, तो पांडुरंग येणार आहे का तुमच्या मदतीला?
<laughs> पांडुरंग पांडुरंग.
गोरोबा काका, अहो गोरोबा काका, मग काय ठरलं? जमेल ना हे काम तुम्हाला?
हो हो, नक्की जमेल. तुम्ही अगदी निश्चिंत राहा.
तर मग ठीक आहे, येतो मी 2 दिवसांनी. हा काही मोबदला ठेवा तुमच्याकडे. बरं, येतो मी.
हो हो, या. विठ्ठला माय बापा, आजपर्यंत माझ्या प्रत्येक हाकेला तू धावून आलास. पांडुरंगा, माझी गरिबी तुला माहीत आहे. हे काम जर माझ्याकडून पूर्ण झालं तर मला चांगला मोबदला मिळेल. माझ्या संसाराला थोडा हातभार लागेल. पांडुरंगा, साथ दे. अगं, ऐकलीस का ग? क्षणाचाही विलंब न करता आपण कामाला सुरुवात करूया.
हो, मी आहेच तुमच्या मदतीला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो अहो, रात्र व्हायला आली, अजून बरंच काम बाकी आहे. कसं होणार सर्व काम पूर्ण?
पांडुरंगा, माझी लाज आता तुझ्या हातात आहे. धाव पांडुरंगा, धाव.
अगा इटला पांडुरंगा, अगा इटला, आता तरी होई जागा. पांडुरंगा पांडुरंगा होई जागा, पांडुरंगा होई जागा, अगा इटला.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हलाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हलाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.